जव्हारमधील गावापाड्यांना सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जव्हारच्या पूर्वेस असलेल्या साकूर या गावात सध्या पाण्यासाठी रात्रभर महिलांना बोअरवेल आणि विहिरीभोवती हंडाभर पाण्यासाठी पहारा द्यावा लागतोय. पावसाळ्यात जव्हार परिसरात प्रचंड पाऊस पडतो, पण उन्हाळ्यात मात्र इथे तीव्र पाणी टंचाई निर्माण होते आणि त्यामुळे इथल्या ग्रामस्थांना दरवर्षी उन्हाळ्यात हंडाभर पाण्यासाठी वणवण करावी लागते. पाहुयात या संदर्भातला सविस्तर रिपोर्ट.
मला पाणी नाही मिळत. आम्ही रातना दिवस पाणी भरतो, विहिरीवर येऊन राहतो.
हां. पण या विहिरीत पण पाणी नाही.
पाणीच नाही, विहिरीत पण पाणीच नाही.
मग घरी वापरायला पाणी, गुरांना वगैरे पाणी भेटतं?
मग असंच कुठूनही आणायचं, उन्हातच राहायचा, रात्रीचे रातभर पाण्यावर यायचा, पण पाणीच भेटत नाही.
विहिरींनी तळ गाठलंय तर नळ कोरडे पडलेत. मोठ्या मुश्किलीने हातपंपातून हंडाभर पाणी येतंय. या पाण्याकरता हातपंपावर दिवसरात्र महिलांना मोठ्या प्रमाणात गर्दी करावी लागत आहे. ही आहे जव्हारच्या पूर्वेस असलेल्या साकूर गावातील पाण्याची परिस्थिती. जव्हारच्या पूर्वेस असलेले हे साकूर गाव. या गावाची लोकसंख्या तेराशे पेक्षा अधिक असून सध्या या गावाची लोकसंख्या अडीच हजारांच्या घरात आहे. मागील दोन महिन्यांपासून बोरवेल आणि विहिरीतील पाण्याने तळ गाठलं असल्याने नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागत आहे. साकूर गावाकरता सरकारने नळ पाणीपुरवठा योजना सुरू केली, पण जीवन जल मिशन योजनेच्या कामात जुन्या नळ पाणी योजनेचे पाईप तुटल्याने मोठे नुकसान झालंय. त्यामुळे जुने नळ पाणी पुरवठा योजना निकामी ठरली आहे.
दोन दोन तास लागत, दोन दीड तास, अडीच तास, रात्र बेरात्र पाण्यासाठी यायला लागतं. घरीचे कामा टाकून आता दिवसभर थांबायला लागत पाण्यावर, पाण्यासाठी.
धरण उशाशी असताना पाणी टंचाई असलेल्या ग्रामीण भागातून शहरांना पाणी पुरवठा केला जातोय. शहरासाठी मोठमोठ्या पाणीपुरवठा पाईपमधून पाणी पुरवठा केला जातोय. याच पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या एअरवॉलमधून निघणारे पाणी येथील महिला भरत असताना दिसतायत.
याच पाण्यावर त्यांना तहान भागवावी लागते. साकूर गावातील संभाव्य पाणी टंचाईची कल्पना स्थानिक प्रशासनाला देण्यात आली होती, मात्र त्याची दखल घेण्यात आली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. जीवन मिशन अंतर्गत एक हजार कोटीहून अधिक खर्च होणार आहे, पण जलजीवन मिशन अंतर्गत योजनेमुळे तरी साकूर गावाची पाणी टंचाई कायमस्वरूपी दूर होणार आहे का, असा सवाल येथील नागरिकांना पडलेला आहे.
अ, सर, पंचायत समिती स्तरावर संभाव्य पाणी टंचाई होऊ शकते अशा पद्धतीचे एक पत्र अ, दिनांक सहा अ, मार्च रोजी दिलेलं आहे. आणि सद्यस्थितीत पाणी टंचाईबाबत आम्ही अ, गावातील मूळ विहीर जी आटलेली आहे त्यामध्ये आता पर्यायी व्यवस्था म्हणून दुसऱ्या विहिरीतून पाण्याची व्यवस्था आम्ही करण्याचं नियोजन केलेलं आहे.